स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं अवैध मद्यविक्रीवर कडक कारवाई सुरू केली आहे. 28 नोव्हेंबर 2025 रोजी गडहिंग्लज उत्पादन शुल्क कार्यालयाच्या पथकानं गोवा बनावट विदेशी मद्याची विक्री करण्यासाठी वाहतूक करणारी टोयोटा ग्लान्झा कार अडवून तपासणी केली. या कारवाईत विविध ब्रँडच्या 37 बॉक्समध्ये असलेले गोवा बनावटी विदेशी मद्य तसेच वाहनासह एकूण रुपये 11,44,600 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वाहनचालक सुधीर खुबू राठोड, वय 27, राहणार सालईवाडा, सावंतवाडी यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सहआयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर व अधीक्षिका स्नेहलता नरवणे यांच्या निर्देशानुसार करण्यात आली. पथकात निरीक्षक प्रमोद खरात, दुय्यम निरीक्षक दिवाकर वायदंडे, RC Keripale, SM Patil, सहाय्यक निरीक्षक PA Gurav तसेच जवान संदीप जानकर, भरत सावंत, संदीप चौगले, स्वप्नील बेडगे व चालक अविनाश परीट यांचा सहभाग होता. प्रकरणाचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक दिवाकर वायदंडे करत आहेत.